चालू कर.
भूमी.
नाही, पिन वगैरे नाही करायचं. माधुरी बस.
चालेल, काही विषय नाही.
खाली खुर्चीत बसा.
ला तो पूजेला पाया पडताना.
हो, ये अजून परत.
छान आहे.
Hello, how are you? मस्त दिसते तू साडीवर.
आडवा मोबाईल धर ना, सगळ्यांचं घे ना.
अगं बस.
घे, सुरुवात कर आता.
आई दिशा.
कुठे?
हॅलो.
ही पिशवी.
अगं दिशा, मला वाटलं दिशा आली आहे, कुठे गेली?
शोभाला फोन केलेला तुम्ही?
आरती.
काय फोटो का व्हिडिओ?
हॅलो.
आज माधुरीच्या घरी पूजा आहे. तिचं खूप सुंदर असं नवीन घर तयार झालेलं आहे.
घर पाहिलं पूर्ण?
हो नाही, दाखव ना जरा घर. चला आपण घर बघूया का?
अरे तू प्रसाद घेतला.
पहिला घर तर बघूया ना.
हे आपलं हॉल आहे. आपल्या हॉल पासून थोडं पास होतात समोर. इकडे आपल्यासमोर मेट्रो स्टेशन आहे.
ताई या.
हे बघा.
आरती, आरती.
चले मणी मावशी इकडे बघ.
ताई इकडे आहे. अभि पण आला त्याच्यात.
काय ग प्रणिता?
सगळे आले.
बारीक झाली.
दीपक इकडे बघ.
ही बारीक झाली काय ग तुझ्याकडे?
अच्छा.
ये माधुरी आत दाखव.
अजून किराणाचे पैसे भरावे.
इथे बसा ना.
या.
पाऊस आहे.
किचन किचन दाखवते, नंतर दाखवते.
देवारा हा आमचा न्यू फील. हे किचन, हे
खूप सुंदर असं फॉल सिलिंग केलेलं आहे. खूप छान असा बेडरूम तयार केलेला आहे.
इथे तुम्हाला झोपायला पण आहे किंवा इथे बसून मी चहा पिते सकाळी. आता थोडा पाहुणे आहे म्हणून जरा आमचं जरा पसारा आहे.
अच्छा.
इथे मस्त मेट्रो बघतो.
अच्छा, इकडनंच मेट्रो दिसते काय?
हो, हॉलमधून आणि हे सेम व्ह्यू आहे.
बरं आहे, बरं आहे, खूप सुंदर.
जाता येताना दिसतात आपले. इथे खाली स्टोरेज आहे.
हां.
जेवढं खाली दिसतंय ना ते तेवढंच डीप अजून आहे.
अच्छा अच्छा.
इथे एक स्टोरेज आहे, तिथे एक स्टोरेज आहे.
वरतून तू हे करते सामान. स्टोरेज पण भरपूर केलेलं आहे छान.
मम्मी, बंद केलं ते.
केलं ना बंद?
बंद केलं.
मला टेन्शन येतं बाबा.
आणि इथे एक नवीन स्टोरेज आहे.
हे पण एक यांनी जागा केलेली आहे.
वरती आणि
इथे मस्त मायक्रोवेव्ह ठेवलेला आहे, वॉशिंग मशीन पण आत ठेवलेली आहे. खूप छान असं काम केलेलं आहे. फ्लोरिंग पण खूप छान अशा.
सागर जिजू का नाही आली?
अगं ते कामात आहे, परत ते आले असते ना मला निघ निघ. हे छोटंसं असं छान असं बाथरूम टॉयलेट पण केलेलं आहे कमोड लावून, फॉल सिलिंग करून. बटन्स पण खूप सुंदर असे लावलेले आहे. सिलिंग.
खुर्चीवर बसू.
बसा, बघा ते.
काय ना, काय नाही, कोण नाही, कोण नाही.
हे बघ असं रे.
जरा असं कर. असं का थोडा टाइम लागेल तुला, आपण असं ते तुला कंटिन्यू भेटलं तर लक्षात येईल. परत इकडे, परत इकडे,
मस्त.
परत इकडे, परत इकडे.
सगळ्या दात पडले ते.
दाखव दात, दाखव तुझे दात आले सगळे.
आणि सारखे दोन दात.
उपचाराने केलं चिंतामणी.
हा, आज
तिकडे चिंतामणी.
असं काढ तरी बस. दीपक बसा ना. दीपक या.
दोन्ही टाइम येतात.
टाक्या मोठी लावली का तेवढ्या?
एक एक अजून एक लावा. ती आहे 350, एक अजून एक ऍड केली. ही आहे ती 750, आतमध्ये आहे 450.
नाहीतरी टॉयलेटला
आणि
राम राम.
राम राम.
राम राम.
गेला
मधला भाग आहे पदराचा. हा,
असं करा.
आशीर्वाद दे.
हात ठेव ओटीला.
फोटो हवाय. स्माईल, फोटो काढते.
त्यांना.
पाणी द्यायचं तुला?
यांना उभं कर.
ताई या ना तुम्ही पण.
ए ताईंना, ए यांना
फोटो काढा, फोटो काढा.
काय करतेय? ये ये ना, ओटी भरते तुझी.
तू पण भरून घेतेस?
ओटी भरते, बस ना.
चला आई
बस. प्रणिता कुठे? प्रणिता, ए प्रणिता, मागे उभी राहा. इकडे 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 या.
ये ना
सगळ्या दिसतात आहे का?
ए भावना ये ना, हिच्या बाजूला
ए, एवढ्या मध्ये ये ना जरा,
तुम्ही आला तर या ना तुम्ही.
उभी राहा ना.
मला ना या पोरी
कोण
ए ताई,
दर ताई काय
ए डोहाळे जेवण आहे का काय?
रा.
डोळ्याचे हळद लावूया, हळद.
छान दिसतात आहे का सगळ्या.
दे सवाशीण. लावताना कधी बोलू नये.
Smile smile.
फुकट काम भेटलं तरी चालेल, 1-2 तास तुम्ही पण काम करता, लॅपटॉपचं रिपेअरिंग काही नाही.
एक तुझ्या मी
नाही नाही नाही, असं सवाशीण आहे ना.
चल वैशू, पाया
तुमच्यावर आहे कधी
नाही पडत. सवाशीण पुसते मग तो मान तुझा.
थांब थांब, उठू नको.
नसतं त्या वय
हा.
त्याच्यात काढ पाहिजे तर.
नसतं. आई फोटो काढते वाटतं माधुरीचा. आईचं काम चाललंय फोटो काढाय.
आम्ही तर काढत नाही आमच्या मोबाईल, पण आम्हाला तुमचेच बघायला बरं वाटतं.
हा तिकडे तिकडे.
बरे हो, तुम्ही पण आता येणार युट्यूब मध्ये. हा,
हा.
बघता ना तुम्ही, फॉलो करता ना?
आई आई आई, माझ्या लेकीसोबत एक फोटो काढ, पटकन फोटो काढ. एक पोरगी ना मला भेटत नाही, दुसरी पण कुठे? आराध्या, देवाची बाई बाई बाई, माझ्या अंगावर नको येऊ.
या दोन क्वीन आहे माधुरीच्या ट्विन्स.
व्हिडिओ काढ.
हे इकडे बघ.
बघा, हात खाली ठेव.
ए हात काढ ना, तो हात काढ. हा हा. अगं हे ट्विन्स आहे तर किती काढायला पाहिजे ग.
या दोघींनी किती सुंदर असे साड्या घातलेल्या आहे.
आडवा काढू का उभा काढू ताई?
आईच्या लाडक्या दोन जुळ्या.
या आहे ना बाजू.
थांब, हे आहे
ए बाई, मला नाही काढता येत.
आहे करून
इकडे बघ, चिंतामणी.
चिंतामणी.
आडवा म्हणजे अर्धा.
वरी नाही मध्ये शिवाय नाही देशी
आर्थिक आहे पिशवी.
सांगितलेलं मला, पण ते विसरून गेले.
म्हणजे तेव्हा तुम्ही
नाही भरली. मग तू बोलले काढून ठेव, मी सांगेल तेव्हा भर. मग
कसं वाटतंय तुला आज?
एकदम छान वाटतंय.
शीतलचा कार्यक्रम चालू आहे ओटी भरायचा. खूप लांबून आली बिचारी, वेळात वेळ काढून.
हो ना, ती वेळाची आहे. Thank you.
तुला फोटो काढून संजयला पाठव. आली आहे बाईकडे. हा प्रणिता, ए प्रणिता उभी राहा नाही, ते छान दिसते. बघू बरं. हा मस्त. <laughs> मावशी
काय करताय? आमच्या दोघींचा एक
छान आहे, मस्त तयार झाले दोघी. साडी छान आहे प्रणिताची. मला वाटतं ही एंगेजमेंटची का? हा मस्त मस्त, छान छान केलंय ना माधुरीचं घर, छान केलंय. रांगोळी पण काढली.
आम्ही चौघांनी
नऊवारी नेसली, कमरेवर बसली, कंबर फुगडी मजेत घातली, मजेत घातली. बस फुगडी तुझी माझी जोडी, दाखवू सर्वांना श्रावणाची गोडी, श्रावणाची गोडी. एका हाताची फुगडी, यजमान घेतात साडी, साडी नेसू छान छान विंचवाची.
म्हणजे फिरून एवढं ईस्ट मधनं आहे ते वेस्ट मधनं आणि कराकडं.
हा उपास आहे ना. श्रावण श्रावण.
बघा ए पाया
सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे. Thank you.
कोणाकडे?
छान छान.
तुम्ही पण या ना.
आत्याला हळदी कुंकू लावते.
खूप सुंदर असं जेवण आहे. गुलाबजाम.